जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खालापूर येथे बाल वारकरी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य थोर अशा साधुसंतांची भूमी आहे. आध्यात्मिक व सामाजिक परंपरेचा समृद्ध वारसा आहे. पंढरीच्या वारीची परंपरा ही आपली वारकरी संस्कृती आहे. यातूनच सामाजिक समता, ऐक्य आणि बंधुभाव जोपासण्यासाठी खालापूर गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये धार्मिक सण साजरे होत असतात. आषाढी एकादशीनिमित्त बालदिंडी मंगळवारी उत्साहात संपन्न झाली. बालवारकरी दिंडी ही विद्यार्थ्यांनी हाती भगव्या पताका फडकवीत, टाळ मृदुंगाच्या गजरात, ज्ञानोबा माऊली, तुकाराम आणि पांडुरंगाचे भजन आणि नामघोष करीत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. दिंडीमध्ये शाळेच्या शिक्षिका व पालकांनी फुगडी घातली. खालापूर शहरातून बालदिंडी काढण्यात आली होती. दिंडीचे गावात ठिकठिकाणी औक्षण करून स्वागत करण्यात आले, तर दिंडीत विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला होता. दिंडीचे खास वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची सुंदर अशी वेशभूषा केली होती. बालवेशभूषेतील विठ्ठल व रुक्मिणी हे तर सर्वांच्या आकर्षणाचा एक भागच बनले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी डोक्यावर छोटी छोटी तुळशी वृंदावने व झाडांची रोपे घेतली होती. शाळेचे मुख्याध्यापक सचिन कडू, शिक्षिका सारिका गोळे, मिनल धोत्रे यांनी बालदिंडी सोहळा यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली होती. Bureau report, news forty six Raigad, Khalapur.